मग आता इथं ना आजी बसली,
बसली आता, भाकरी झाल्यात, मटण टाकले शिजायला वापलायला, आणि मग मटण झालं की भात करायचा.
वाटण काढून ठेवले. दाखवा बरं तुम्ही काय काय वाटण काढलंय ते.
वाटण काढले एक,
हा का आजीनं.
ही बाजरीच पीठ भाजलंय, ही तिळ भाजून बारीक करून ठेवलंय. ही मटण मसाला आहे, तरीची थोडी वाईट पावडर टाकली, मसाला आहे आपला घरचा, आणि मीठ आहे, हळद मीठ
आणि ह्यात ना कांदा वाटून टाकलाय, कांदा वाटून ठेवलाय.
त्यात कांदा वाटून ठेवलाय.
आणि इकडं गेलं पळून. हा काही आपला आणि मटण शिजतंय, तुम्हाला दाखवते.
आणि मटणाला बी लसूण खोबरं टाकले, मटण मसाला टाकलाय थोडासा.
मटण खायला वेळ आलेली दिवसांना आजची, खूप दिवसांनी मटण केलंय त्यामुळं.
हा
आणि गावरान कोंबडीचं मटण आहे, सगळेजण या खायला.
तीच की.
बसलोय जरा पाच मिनटं म्हणलं बसावं, व्हिडिओ पण काढावा. आणि तिकडं पडल्यात भांडी वाट बघत, ज्या गाया दारातच आहे त्या.
ते दादाने टोकान ते टाकते, मी म्हणते टोकान टाकले.
शिवराज सारखा कुटाणा चालू असतो शिवचा.
हा ना, तो सारखं धरपडवाडी चालू असते.
इकडं आपली देवपूजा आहे. इकडं
आज लाईट जाईल जाईल म्हणून पटकन.
लाईट जाते आमच्या इथली, याला आज लाईटच नाही गेली. इकडं बसा की तुम्ही, उजेड दिसा नाही.
हा
अयो अंधारात काळं काळं दिसतंय, आमच्यात काय टुबा नाही त्यामुळं अंधारात दिसतंय काळं काळं. इकडं
ती कसं असतं, लवकर सो आवरलं ना स्वयंपाक विपाक तर लाईटच जात नाही.
जात नाही. आणि रोज लाईट ह्या टायमाला तर पाच सहा वाजता रात्री तर लय पाऊस आलता पदा पदा, आज तर पाऊस नाही आला अजून तर नाही आला.
हा ना, पाऊस बी
मग काय माहीत आबाळ तर आलं या. आणि रोज आता दोन दिवस आम्ही सकाळचाच व्हिडिओ काढून ठेवायचा, त्यामुळे लवकर यायचा तुम्हाला.
आला होता की थोडा, दोन दोन अडीच वाजता आलता की टिपकं थोडस.
थोडं आलतं ते किती आलतं तेव्हा.
तेवढ्यालाच वाटलं मका आता काय करू, गुंडाळी पटकन भरून ठेवली.
मका ना आम्ही गायांना दुसऱ्यांची घेतलेली ती मकाची कणसं काढली होती, निब्बर होती म्हणून ती सोलल्यात. आणि उद्या आमच्या इकडे बुधवारचा सुप्याचा बाजार असतो, ती मका द्यायची आम्हाला.
वाळली मका चांगली, आता नुसती भरायची, उपणून विपणून ठेवलेली. त्यात आज कसं झालं, शिव बी झोपला होता थोडासा तेवढ्या टायमात.
शिवराज झोपल्यावर कामावर तुम्ही म्हणसाल ताट कुठे आहे आपलं, इथं तुळजापूरचं ताट आहे.
हा हा
आता घटाचं काम काढायचं चालू करायचं आहे, पण ती घटाचं काम केल्यावर मग घरी घरात वशाट नाही करायचं, म्हणून म्हणलं आपलं जरा आमच्या इकडं भातवी पोळा असतो ना, बैलपोळा आमोशाचा, मग बैलपोळा झाल्यावरच आम्ही काढणार आहे.
दुसऱ्या दिवशी गट बसतात, मग त्याच्या आधीच काढावं लागेल ना.
हा ना, मग त्याच्या आधी दोन दिवस काढायचं, असं करायचं ना लागणार आहे.
दोन तीन दिवस काढावंच लागेल, एका दिवसात होणार आहे का आपलं?
काय नाही, आपल्या भाकरी झाल्यात, आता भात टाकायचा, पांढरा भात आणि मटण. आज आहे असा आपला बेत.
हा
भांडी तीन घासायची, सगळं आवरून घ्यायचं आहे. आणि आता यंदा ताट आहे आपल्याकडं, गेल्या वर्षी ताट नव्हतं.
हा
ताट आणलेलं पण वर्ष नाही झालं अजून, फेब्रुवारी महिन्यात आणले, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला टाकलाय.
पाच सहा महिने झालं असं ना.
हां, सहा महिने झाले असतील. February, March, April, May, June, July, August, September, सात आठ महिने झाले की ताटाला.
होय.
हां, आता फेब्रुवारीला वर्ष होईल की.
हा ना, दिवस बी गेलं पटापटा.
त्या शिवच्या पप्पांना पाण्यात जार आणला आत्ताच भरून. आम्हाला फिल्टरचं पाणी गावात आणावं लागतं असं आहे. आणि मटनला काय झालं, लगेच झालं असतं, पण कुकरला आमच्या रिंग झाली पागाळली, ती रिंगच बसत नाही, त्यामुळं झालाय जरा उशीर. आणि आता शिजणं कधी पण शिजाना जायना, जाऊ द्या. म्हणलेलं आज काय बेत बनवायचा आहे, चुलीवर मटण घालावं म्हणलं. बाहेरचं रूम, किचन रूम ही केली ना आम्ही, तिला असं परवर नव्हता केलेला म्हणून मुरुम टाकून चोपलंय चांगलं. पण म्हणलेलं परत म्हणलं लाईट गेली तर अंधारात व्हायची फजिती, चुलीवलं खायच्या नादात हाय ती पण नाही खायला गॅसवरचं भेटायचं, म्हणून म्हणलं अगोदर करून घ्या आपलं. त्यामुळं आज चुली आलत्या, पण आमची चूल ऑलरेडी शिल्लक आहे ना घरात, मग चूल ठेवून करता काय घेऊन तरी.
आज चुली बी आलत्या का इकायला? हा, चुली लय भारी. नाही कोणी घेतल्या.
हा ना. आणि आता चुली घालाय पण नाही जागा, आम्ही फक्त यात्रेला चूल घरात पेटावतो, त्यामुळे शिवचं पप्पा त्यात फरशीच टाकून देईना.
तर
ते मग आमचं किचन ऑलरेडी ह्या घरात आहे की. आणि या ताटामुळं काय प्रॉब्लेम आल्यावर मग लई शिवता शिवत शिवराज करतो, त्याला कळत नाही ना अजून, म्हणून आम्ही आपलं बाहेर केलं, नाही तर बाहेर नव्हतं आमचं काय,
फरशीचं नाही अगं काही. पाणी आपण बाथरूम तिथंच आहे, त्याच्यामुळे पाणी सांडलं पडलं जडलं परत त्याच्यामुळे ते नको म्हणतो.
म्हणून ते काढूनच देणार आम्हाला.
बाथरूम बाहेर असतं ना.
शिवराज बसलाय तिकडच्या घरात. बाथरूमला बाहेर जागा नाही ना आम्हाला जास्त, घरापुरती म्हणजे अशी जागा एक्स्ट्राची नाही आहे.
हा, मग बाथरूम बाहेर असतं तर मग किचन ती पण लय भारी.
हा ना, तिथं मी म्हणलेलं थोडा कट्टा करावा, पण शिवचं पप्पा म्हणतात नको, सगळीकडेच बसते का किचन घालत. आणि इथं पण माझं चाललंय डोकं थोडं, हे आपलं तुळजापूरचं ताट ठेवलंय ना इथं परडी, त्या परडीला थोडं त्या पाटाच्याच मापाची एक फरशी टाकून उंच करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला इथं घट बसावता येईल ह्याच्या पुढं मंदिरापुढं. मग घट बसवायचा, पुढं ताट ठेवायचं, मग घट बसवायचा म्हणल्यावर लई लांबवर होईल ना. मग मला वाटतं पाट ठेवलाय तसंच ताट ठेवायचं रोज तिथंच, आणि त्या पाटाऐवजी फरशी टाकायची मस्त, आणि थोडं उचलून घ्यायचं.
आणि तिथं तो गट कस काय बसवणार?
बघू आता मंदिरापुढं बसवायचा घट, इथं देवापुढं घट बसवायचा आणि ताट तिथंच ठेवायचं ऑलरेडी रोज.
आणि होय, त्याला वाटतं पाटावर बरं आहे.
हाय बरोबर, पण कसं होईल, इथं घट बसवायला, इथं ताट ठेवलं त्याच्या पुढं घट बसावला, मग मंदिराच्या पुढं तीन लंबळं लागल्यागत होईल, त्याच्यापेक्षा आपलं तिकडं ठेवायचं.
नाही ना, गट देवा पुढंच असतात ना.
हा ना, पण ताट इथं ऑलरेडी मस्त वाटतंय की, तेवढं पेस पण आहे शिल्लक त्याच्यापुरता.
तिथं पण चांगलं दिसत.
आणि आज आपलं देव इथं असं स्वामींचं पुस्तक आहे आणि जपमाळ पण आहे आपल्याकडं. आबाळ लागले गरजायला, पावसाची काही नाही गॅरंटी. धो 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 पाऊस झालाय आमच्या इकडे दोन दिवस. आणि इथं परडीत परडीतली माळ आहे, इथं माझी गळ्यात घालायची माळ ठेवली गुंतवून. शिवराज घेतो ना, त्यांना एवढं काय कळत, मग वरती ठेवून दिली.
अगं ते दुपारीच म्हणत होता आम्हाला असलं ही दे, अं, दोरी दे अशी.
काय हा, त्याला वीर आमचं कुलदैवत वीरचा म्हस्कोबा आहे ना, त्याला त्याची दोरी घालायची.
हा, पण त्याने एवढंच आणलं ती पिशवी आणि बसला त्यात.
त्यात चेक केलं सकाळी बारक्या आजीला त्याच्या म्हणत होता चुलत आजीला म्हणलं आजी मला त्या शंभूच्या गळ्यात तसलीच दोरी पाहिजे.
हा
त्या म्हणले हाय माझ्याकडे मी देती पण मी खुणावलं नका देऊ म्हणलं, एक पंचरंगी देवाचेच धागा आहे ना त्याच्या गळ्यात आणि परत दुसरं कशाला अजून, म्हणून मीच नको म्हणलं त्यांना.
मग त्याच्या डोक्यात बघ ती तिथं असेल.
दोन दोन दोऱ्या घालायच्यात आणि हातात पण बांधली होती दोरी, त्यानं हातातली पण दोरी सोडून टाकली.
हा
शिवराजच्या लेकाला असते दिवसभर.
हातातलीच बांध म्हणला, हातातली लई तेल बांधाय जुळाना.
त्याला जीन्सची पॅन्ट लय आवडती, जीन्सची पॅन्ट कमरत गळत होती. आजीनं गुतावला बेल्ट आणि आजीनं करगुट्यात थोडी गुतावली. ते म्हणतोय काय म्हणला करदुल्यात गुतावले, करदुल्यात गुतून राहिली आता माझी पॅन्ट, करदुल्यात गुतावली मी. लय हसलं.
अगं पॅन्ट वाळली नव्हती आणि ती पॅन्टच घाल म्हणला.
त्याला शुभम करोती पण म्हणता येत नव्हतं.
तर म्हणला कळत नाही का मोठ्या पप्पांना आणि की एकाने दुसरी पॅन्ट छान छान आणायची मला. म्हणलं आता पप्पा आलं का नाही मग सांगू आपण.
स्वतःच्या पप्पाला नाही काय मागत आणि आमच्यात काय मागायचं म्हणलं नाही तर मला नाही मागत, मग पप्पाला मागतो, आजीला मागतो. आणि तिकडं पुण्याला काय मागायचं दुसऱ्या चुलता चुलतीला नाही एवढा मागत, मोठी मम्मीला पण नाही मागत, मोठ्या पप्पाला.
हा
आणि भीतू तर लय त्यांनाच.
म्हणलं आता पप्पालाच सांगतो, मोठ्या पप्पाला सांगतो येताना मला जीनची पॅन्ट छान घेऊन या. ही कशी आणली या, बसत पण नाही म्हणला मला ही.
हा ना, त्याच्या लय गप्पा असते ते. हा ना, शिवराजचं तुम
चालतंय म्हणला, कधी आणली आता ही पॅन्ट? म्हणलं आणली दिवाळीला दादा.
तुम्ही म्हणसाल गॅसवर भाजी मांडली आहे मटणाची आणि इकडं कसं काय, तर तिथं काय झालं आहे डबल गॅस आहे आपल्याकडे, तो आतमधला गॅस याचा आहे म्हणजे आम्ही घेतलेला घरी, आणि ही पुढं जे गॅस आहे ना तो भेटलेला आहे मोदीच्या स्कीममध्ये, त्यामुळं झालं आता सव्वा सहा वाजले. त्या वेळ पण नाही जात काय माहीत लवकर. आता आम्ही पण रानातनं गाया घेऊन लवकर आलो. तर तुम्हाला व्हिडिओ रानातलं पाहिलं बघायचं आवडत असेल, आता पाऊस झाला हिरवगार झाला तर तुम्हाला दाखवू मग.
तिकडल्या बी काढायचा ना, किती वाना बिना छान आहे तिथं बी माळ हिरवाळलेला.
तिथं खडी क्रेशर आहे ना, खडीचं डंपर दिवसभर जेसीबी आणि खडी दगडापासून खडी बनते ती, पण ती गडी माणसं असते त्यामुळे आपण कशाला जातोय तेव्हा.
हम्म.
असं आहे. आता ही राडा काढता काढता ते जीव दमून जाणार आहे.
गुरं पाणी काय ते भरून ठेवल्यात भांडी अशी ही झाल्यात.
ही राडा असा आहे बघा. हा का ही ना नवीनच आहे हो का, पाल कशी बसली तिथं. ही सगळे डब्बं नवीन आहेत, अजून धुतलं पण नाही घासलं पण नाही, त्यांना कागद आणल्यात आणि तशीच घालून ठेवले. आता एवढं डब्बं येतं आणि खाली पण एवढं आहेत बघा, आम्ही एवढं डब्बं इथं.
काल आलती ना जगतापीन बाई, ती म्हणत होती ना अजून ती डबं फोडलं हेच नाही, कागदच नाही काढलं.
आता काय करता एवढ्या भांड्यांचं? हां इथं अख्खा पोटमाळ्याला भांडी आहेत बरं का, आणि त्या तिन्ही टिपा फुल भरलेल्या आहेत, हे खालचं पातेलं पण फुल भरलेलं आहे.
म्हणलं पहिलं डबं जास्त आहे त्याच्यामुळं. हा
मग घासायचं म्हणल्यावर लय जीवावर येतं, असं घेताना मस्त वाटतं. आणि एक मांडणी कट केली आणि ही मांडणी परत आणली गेल्या वर्षी. हावले हाय डोंगराचा करता वेळेस येतं जीवावर. अशी झाली माझी परिस्थिती, काय सांगायचं आहे ना.
किती मिनिटात झाला?
आता झालाय लय हे सव्वा सहा वाजलेत आत्ताशी. कोण काहीतरी बोलतंय बाहेर.
बंद करा म्हणजे विहिरीचं पाणी जोडले का?
हां, मोटर विहिरीचे पाणी जोडले, ती म्हणतात बंद करा मोटर. पाऊस पण यायला चालू झालाय ना, आमच्या इथं पाणी नसतं त्यामुळे विहिरीचं जोडलंय.
लय वेळ झाला हो चालू केलेला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय करा.
Bye bye.